इचलकरंजी शहापूर पोलिसांनी प्रतिबंधित गुटखा व तंबाखूजन्य पदार्थांची बेकायदा विक्री वाहतूक करणाऱ्या प्रणव नितीन वाळवेकर, वय एकवीस वर्ष, राहणार उदगावे हायस्कूल समोर, सांगली नाका, शहापूर रोड, सोलगेमळा, शहापूर याला ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून एक लाख छत्तीस हजार एकशे पाच रुपये किमतीचा वेगवेगळ्या किमतीचा पान मसाला व सुगंधी तंबाखू तसेच चार लाख रुपये, त्यात अशोक लेलँड कंपनीचे एम एच शून्य नऊ एफ एल त्रेचाळीस शून्य सहा पांढऱ्या रंगाचे मालवाहतूक टेम्पो, एक ताट ताटपदरी हूड असलेला असं पाच लाख छत्तीस हजार एकशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. तर पोलिसांमधून मिळालेली अधिक माहिती अशी की खबऱ्यामार्फत माहिती मिळाली होती, त्या अनुषंगाने शहापूर पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक श्रीत माळी तसेच गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार असे खंजेरे पेट्रोल पंपाच्या जवळ जाऊन थांबले व थोडा वेळ वॉच केला असता अंदाजे नऊ वाजण्याच्या सुमारास एक पांढऱ्या रंगाचा पाठीमागे हूड असलेला टेम्पो होळकर चौकाकडून खंजिरे पेट्रोल पंपाच्या दिशेने येत होता. तेव्हा पोलिसांना सदर टेम्पोचा संशय आल्याने त्यांनी लगेच तो टेम्पो खंजिरे इंडस्ट्रीज कमानीसमोर रोडवर थांबवून सदर टेम्पो चालकाला त्याचे टेम्पोमध्ये काय आहे याबाबत विचारणा केली असता त्याला काही सांगता आलं नसल्यानं पोलिसांनी त्या टेम्पोच्या मागील हौदाची झडती घेतली असता त्यात पांढऱ्या रंगाचे प्लॅस्टिकची पोती दिसून आली. सदरची पोती उघडून पाहिली असता त्यात महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधक गुटखा, सुगंधित सुपारी व सुगंधित तंबाखू असल्याचं दिसून आलं. त्याला ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून सुगंधित तंबाखूजन्य पदार्थ व सुगंधी गुटखा, सुपारी, वाहन असे एकूण पाच लाख छत्तीस हजार एकशे पाच रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक विकास भुजबळ, पोलीस उपनिरीक्षक दीपक माळी, पोलीस कर्मचारी अविनाश मुंगसे, आसिफ कलायगार, अर्जुन फातले, रवींद्र महाजन, महेश कांबळे आदींच्या पथकानं केली. मराठी एस न्यूजसाठी इचलकरंजीहून निहाल ढाले.